शिक्षक, गुरुजी, सर, गुरुवर्य, ज्यांनी ज्यांनी आयुष्यात मार्गदर्शन म्हणून काम केलं अशा सगळ्या शिक्षकांसाठी. शाळांना जर का शिक्षक रूपी देव लाभला नसता तर आयुष्याच्या गणिताचा भूगोल झाला असता. फळ्यावर जर खडूंचा हात फिरला नसता तर अ ब क ड बाराखडीचा अर्थ कळला नसता. डोळे भरून येतात तेव्हा मी खूपच भोळा होतो. गुरुजी, तुम्ही आकार दिला जेव्हा मातीचा मी गोळा होतो. पायथागोरस, आर्किमिडीज, न्यूटन अजूनही तोंडपाठ आहेत गुरुजी. तुम्ही शिकवलेल्या पाण्याच्या रेणुसूत्रात मला तुम्हीच दिसता गुरुजी. तुमच्या हातून खाल्लेला मार आजपर्यंत विसरलो नाही मी. बोडामास गणितामध्ये वापरायचात, आता तीच पद्धत वापरतोय मी. शाळा चुकवायचो कित्येकदा उनाडक्या करताना, पण भीती वाटायची तुमची गृहपाठ तपासताना. आज मात्र तुम्ही खूपच आठवत आहात. तुमची प्रतिमा माझ्या हृदयात आदरणीयच राहील. मी साक्षर फक्त तुमच्यामुळे झालो ही जाणीव माझ्या मृत्यूपर्यंत राहील. आणि thank you so much, तुम्ही आम्हाला घडवलं, तुमच्यामुळे आम्ही आहोत.